तर नमस्कार मंडळी, आज हा रविवार आणि पाऊस पण बरं लागलेलो हा आणि आम्ही चाललो आता धरणार पेवक. धरण भरपूर भरलेला. योग पोरगो इलो आणि आमच्या घराकडे मोठ्यान आरडाक लागलो. मी सांगले मेल्या हळू आराड, बापूस शिकला तर बापूस माका टाकेत बुचकाळ येतो. पेवक सांगल्याबरोबर माका भरली खुलखुली. मी सांगले ती जा येते तवस मी पाठसू थंय जाऊन थांब. आणि हे सगळे पोरगे आमचे. हा आज रविवार होतो तरी पण जास्त पोरगे कोण नाही होते, आम्ही चारच जण होतो. म्हटलं जाऊया पेवक. पेवक जाताना आम्ही जास्त ह्याच वाटेन जातो, कारण ह्या वाटेन जास्त लोकां नसतात. त्या वाटेन जर गेलो तर शहीद माणसा तरवू लाग असतात आणि त्यांच्यानी जर बघलं नाही तर आमच्या आवशी बापाशीक नाव सांगतले आणि आवस बापूस आम्ही घराकडे येलो का आमका गाळी मारतले. कोण बघूची नाही, मात्र या वाटेन एक कंटाळो समोर जाताना चिखल गावता, चिखलासून जावचा लागता. तर मंडळी दोन तीन मिनिटाचीच वाट रवली हा. सगळे खूप पेवक एक्सायटेड असत, कारण आम्ही दोन तीन वर्षांनी हय पेवक जातो. लॉकडाऊनमध्ये दोन तीन वर्ष आमका जावकच गावक नाही आणि गेल्या वर्षी पण जास्त कोण पेवक जावक नाही. तर चला मग कोण गावात त्या वाटेन बाहेर पडता. ह्यो पुढचा दिवस खूप एक्सायटेड. आजीक सांगल्यान खेळाक जाते म्हणा, आजीक मॅड करून येयलो. आम्ही जाताना सोबत ट्रायपॉड पण घेतलेलो असा, कारण आमका व्हिडिओ वगैरे काढूचे आसा, रील बील तयार करूची असा. तर या वाटेन तुम्ही बघू शकता सबन चिखला. ही जरा चिखलाची वाट काढली काय समोरसून एक पानन लागता आणि पानन सपली का तुमका धरण बघूक गावताला. तर मंडळी फायनली आम्ही धरणार पोचलेलो असू. आमचा नशीब की या पाणी जरा साईडसूनच व्हावता आणि जास्त एका फ्लो नाही असा, नाही तर आमका रावाक नको होता, पूर्ण आमचं बाजारपेठ बुडतली असते. चार पाच दिवस हडे जोरदार पाऊस लागलो त्यामुळे धरण तुमका भरपूर भरलेला दिसता. ह्या धरण इतकेसं कोणाक माहित नाही. तुमका जर पेवक येवचा असात तर मारुती मंदिर कडसून म्हाळीवाडी रोडाक तुम्ही येऊक शकतात. सागरो सागरो लाईव्ह इलो मरे इंस्टाग्राम सागरो. हो हेजो आम्ही धरणार येलो का या सायडीन पेतू, कारण त्या सायडीन भरपूर खोल हा. हय जरा एक पुरुषात पाणी आणि ह्या पाण्याचो आमका हयसर अंदाज असा. हाली दोन दिवस जोरदार पाऊस लागता त्यामुळे जरा पाणी खदुळा, हिरवी पाणी जरा चांगला असता. तर कपडे बिपडे यांच्यानी काढल्यानी आणि आता उडी मारूच्या तयारीत असत. चला मेल्यानु पटापट मारा उडी, माका पण फुलकुली येता, माका पण जरा पेवचा असा. हयसर आमका पाणीचो अंदाज असा त्यामुळे आम्ही बिंदास उडी मारतो हय. हय डाव्या साईडीन थोडा पाणी कमी असा, त्यांचा फ्लो जोरात नाही, तुमका आम्ही कडेक घेऊन सांगतो.
अरे आम बरं दिलंय बघ. पाया कापायचं बरं दिलंय मी.
हा.
वाटूक कधी गेलो? उठून खाली गेलो.
पाणी भरपूर हा, कारण पाऊस सकाळपासूनच लागा होतो भरपूर.
अरे काय बाई, अरे भाई आम्ही आता काय
<laughs> तर जे आमचं प्यायचा तर खूप मजा येईल पिऊ.
चप्पल गावत व्हिडिओ काढलाय का?
आई रे उडकी मारा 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 चला पटापट मारा. तर भरपूर मजा केली हा.
खोल भया. तुका काय करूचा ती फक्त ती पावसाच्या दी
तर पाऊस येता, पिऊन बिऊन आमचा जरा झालेला, अजयन कपडे वगैरे केले.
आता व्हिडिओ काढ आता मारू होडी
तर कुडकुड यांका लागता पाऊस आहे.
थंडी लागता. गलाच मोठं काढ माझो छत्रीची बनशी बनवू नको नको.
पाऊस गेलो पाऊस गेलो.
गला काय
सगळ्यांचा पिऊन झालेला असा. मी वाज पिऊन घेतलं. ह्यो कितको पिलं तरी याचा पोटातून काय भरणार नाही.
सगळ्यांचा पाठ भरा प्रयत्न.
हा, सगळ्यांचा पोट भरात पण याचा काय भराचा ना.
गाडी घेतलं.
पाऊस बारीक बारीक लागावतो आणि तसो आमका भरपूर कुडकुड पण लागावतो. ह्याचा मेल्याचा काय पेवूनच नाही आला वाज आणखी उडकी मारतोय. दोन तीन एक नंबर पेऊन घेतलं. असं काय केलं रे? संध्याकाळचे पाच वाजलेले असत आणि पाऊस पण बारीक बारीक सुरू असा आणि वारं पण लागता. आमचा पेऊन बिऊन झाला आणि आता आम्ही घराक जातलो. आणखी खूप जण इले तर आणखी मजा येतली असती. स्टँड बिंड घे चल मेलो.
होय आता इतके इतकं उंच होय आता
पिऊन बिऊन झाला आणि आणि आम्ही आता चाललो घराक. आणि आता घराक जाताना आम्ही जरा दुसऱ्या वाटेन चाललो. आगत करून टाकूच्या.
पाचच दिवस आमचा अकरा किती दिवस फोटो काढ.
हा तुका घे. हा हा. ही वाट जरा डेंजर हा, झाके बिके जावं लागतं एकदम एकदम.
बाबा छत्री छत्री.
छत्री धर मरे लावड्या का आता.
पडा बिडाक जाता.
पडतलो.
दिसतले ते.
कुत्रे बित्रे येतात ना त्यांचे.
अरे चल मरे मेल्या पटकन खेळाक जावचा, पाटी खंय रवलं, चल पटकन. आता आम्ही डायरेक्ट शाळेकडे आतलो रबर बॉल खेळाक. घराकडे गेलो तर घराकडे विचारतले भिजल्यात कसे काय. शाळेकडे खेळाक गेला का सांगाक गावतला खेळताना भिजलो म्हणून. रबर बॉल खेळाक मजा येतली असती. ह्या ज्या सगळा पाणी व्हावता ह्या धरणावरसून येता आणि ह्या सगळा आमच्या शेळीत जाता आणि शेळीसून मगे होड्यावड्याच्या नदीक जाऊन मिळता. आमच्या या क्रिकेटचा ग्राउंड मे महिन्यापर्यंत आम्ही हय जोरदार क्रिकेट खेळतो. तर मंडळी, पावसाळ्यात आपलं कोकण किती भारी दिसता बघा, सगळीकडे हिरवे हिरवेगार, खूप भारी वाटतात. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.